आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा शहरात सध्या एकच चर्चा रंगू लागली आहे, ती म्हणजे योगेश चौधरी यांच्या येऊ घातलेल्या वाढदिवसाची. नुकतेच शहरातील काही मित्रमंडळी आणि ज्येष्ठ नागरिक गप्पा मारत बसले असताना या विषयाला तोंड फुटले. चर्चेदरम्यान एकाने गंमतीने विचारले, “यंदा भाऊंच्या वाढदिवसाला काय भेट मिळणार?” त्यावर दुसऱ्याने उत्तर दिले, “भाऊ नेहमीच चांगल्या आणि उपयोगी वस्तू देतात.” इतक्यात तिथे बसलेले एक अनुभवी बाबा मिश्कीलपणे म्हणाले, “योगेश भाऊंच्या पत्नी आता नगराध्यक्षा झाल्या आहेत, त्यामुळे यावेळी आनंदात रक्तदात्यांना सोन्याचे किंवा चांदीचे शिक्केही मिळू शकतात.” या विनोदी विधानाने चर्चेत अधिकच रंगत भरली असून ३ फेब्रुवारीबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. रक्तदान शिबिराची उत्सुकता शिगेला. शहरातील राजकारण आणि समाजकारणात नेहमीच सक्रिय असणारे व्यक्तिमत्त्व म्हणजे योगेश चौधरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही ३ फेब्रुवारी रोजी येणाऱ्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे, या शिबिरात रक्तदात्यांना यंदा कोणती खास भेट मिळणार, याबाबत शहरभर उलटसुलट चर्चा सुरू आहेत. बदललेली परंपरा आणि योगेश चौधरींचे योगदान. एकेकाळी तळोदा शहरात रक्तदान करणाऱ्यांना केवळ 15 ते 20 रुपयांचे ज्यूस आणि बिस्किट देऊन त्यांचे आभार मानले जात असत. मात्र गेल्या 3 ते 4 वर्षांपासून योगेश चौधरी यांनी ही परंपरा बदलली आहे. रक्तदानाचे महत्त्व ओळखून त्यांनी रक्तदात्यांना प्रोत्साहन म्हणून उपयुक्त आणि दर्जेदार भेटवस्तू देण्यास सुरुवात केली. यामुळे तरुणांमध्ये रक्तदानाविषयी मोठी जागरूकता व ओढ निर्माण झाली आहे. नगराध्यक्षा पदाच्या पार्श्वभूमीवर खास अंदाज. योगेश चौधरी यांच्या पत्नी सध्या तळोदा शहराच्या नगराध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. या पार्श्वभूमीवर यंदाचे वाढदिवस सेलिब्रेशन काहीतरी वेगळे आणि खास असेल, असा अंदाज कार्यकर्ते व नागरिक व्यक्त करत आहेत. रक्तदात्यांना यंदा नेमकी कोणती सरप्राईज भेट मिळणार हे अद्याप गुलदस्त्यात असले तरी योगेश चौधरी यांचा वाढदिवस म्हणजे तळोदा शहरासाठी एक सामाजिक उत्सवच बनला आहे, हे मात्र नक्की. PARTH NEWS, संपादक हर्षल चौधरी.